अतिशय दुर्दैवी आणि वेदना देणारी बातमी मिळालेली आहे. परभणी जेलमध्ये आज सकाळी पोलिसांच्या अमानुष मारहाणीमुळे, अत्याचारामुळे आमचा एक भीमसैनिक आज आमच्यातून निघून गेलेला आहे, त्याचं निधन झालेलं आहे. हा खूप मोठा अन्याय समाजावरती आहे, आंबेडकर चळवळीवरती आहे. त्याच्यामुळे ज्या पोलिसांनी त्याला मारहाण केली होती, ज्याने अन्याय अत्याचार केला, त्या पोलिसाला फाशीची शिक्षा भर चौकात दिली पाहिजे, ही आमची मागणी आहे. लवकरच एक मोठं आंदोलन समाजाच्या वतीने आम्ही करणार आहोत, समाज म्हणून करणार आहोत. परंतु देवेंद्र फडणवीस आपण मुख्यमंत्री आहात आणि आपल्याच काळामध्ये भीमा कोरेगाव घडला, त्यावेळी आमच्या लोकांवर अमानुष लाठी लाठीचार्ज तुमच्याच पोलिसांनी केले, खोटे केसेस तुम्हीच टाकले. आताही परभणी तुमच्याच काळामध्ये घडला, कोम्बिंग ऑपरेशन केलं, खोटे गुन्हे दाखल केले, महिलांवर हात उचलला गेला, अन्याय अत्याचार केला, जेलमध्ये आमच्या लोकांना तुम्ही मारताय, त्याच्यामध्ये आज एकाचा मृत्यू झालेला आहे. ह्याचा बदला आम्ही तुमच्या सरकारच्या विरुद्धामध्ये जाऊन घेणार, एक मोठं आंदोलन म्हणून घेणार. आणि आमची मागणी आहे की तात्काळ देवेंद्र फडणवीस तुम्ही मुख्यमंत्री मुख्यमंत्री झालेला आहात, तुम्ही तात्काळ राजीनामा द्या. या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी आपण हे तात्काळ राजीनामा द्यावा, कारण तुम्ही.